करंबीचा सरपंच आणि शंभू पण आलाय बघा आज मैदानाला. शंभू. सासवडचा सोन्या पण आलाय आज मैदानाला. लोणंदचा सोन्या पण आलाय बघा. सुंदर पण आलाय बघा मैदानामध्ये. ND शेठ पाटील यांचा 10-10 रायफल पण आलाय बघा आज मैदानामध्ये. ND शेठ. आणि पलीकडे गाडीत मांगड्याचा त्यांचा सुंदर दिसतोय बघा. गहिनीनाथ पण आलाय बघा आज मैदानाला. 8181 सिकंदर आणि 8181 रायफल पण आलाय बघा आज मैदानाला. वादळ पण आलाय बघा आज कासेगाव मैदानाला. वादळ. शिरसोडीचा रायफल पण आलाय बघा आज कासेगाव मैदानात.